नृसिंहवाडी बस स्थानकात आज विचित्र अपघात झाला. ब्रेक फेल झाल्यामुळं गगनबावडा आगाराची एसटी बस थेट स्थानकात घुसली. या अपघातात सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण अपघातामुळं नृसिंहवाडीच्या स्टँडवर चांगलीच घबराट पसरली होती.
नृसिंहवाडी बसस्थानकात आज चित्तथरारक अपघात झाला. MH 14 BT 4692 या क्रमांकाच्या बसचा ब्रेक फेल झाला. त्यामुळे ही बस थेट स्थानकात घुसली. गगनबावडामधून नृसिंहवाडीत येणारी ही बस आज सायंकाळी 4च्या सुमारास नृसिंहवाडी बसस्थानकात येत होती. पण ब्रेक फेल झाल्यामुळे चालक काहीही करू शकला नाही आणि बस थेट 3 नंबर प्लॅटफॉर्मवरील स्लॅबला येऊन धडकली. त्यामुळे बसच्या पुढील बाजूच्या काचेचे तुकडे झाले. बस धडकल्याचा आणि काच फुटल्याचा मोठा आवाज आल्यानं बस स्थानकातील प्रवासी चांगलेच भांबावले. दरम्यान कुरुंदवाड आगाराचे प्रमुख नामदेव पतंगे, लिपिक रोहन मुळीक यांनी तातडीनं अपघातस्थळी येऊन घटनेचा पंचनामा केला आणि प्रवाशांना दिलासा दिला. मात्र या अपघाताची नृसिंहवाडीत चांगली चर्चा सुरू होती.